कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळाचं 2025चं राज्यस्तरीय मानाचे पुरस्कार जाहीर करण्यात आलेत. यंदाचं हे 19वं वर्ष आहे. जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, पत्रकारिता, कला, संगीत, क्रीडा, कृषी, साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना हे मानाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष YP Naik यांनी हे पुरस्कार जाहीर केले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेली 19 वर्ष विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळातर्फे पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. निवड समितीनं जावेद शेख यांच्या अध्यक्षतेखाली यंदाचे पुरस्कार जाहीर केले. जिल्ह्यातून आलेल्या विविध पुरस्कारांची छाननी करण्यात आली. यामध्ये अभियांत्रिकी तंत्रज्ञान क्षेत्रातील कार्यासाठी सचिन वंजारी कणकवली, पाठ्यपुस्तक निर्मिती, शैक्षणिक क्षेत्रातील कामगिरीबद्दल राजाराम फर्जंद दोडामार्ग, कला शैक्षणिक क्षेत्र मंदार चोरगे वैभववाडी, शैक्षणिक क्षेत्र शैलेश तांबे वेंगुर्ला, क्रीडा शैक्षणिक क्षेत्र रोहन पाटील दाणोली सावंतवाडी, शैक्षणिक क्षेत्र शुभेच्छा सावंत बांदा सावंतवाडी, कला सांस्कृतिक क्षेत्र अविनाश मापणकर सावंतवाडी, क्रीडा क्षेत्र कांचन उपरकर सावंतवाडी, शैक्षणिक क्षेत्र राजेश कदम देवगड, साहित्य क्षेत्र स्नेहा कदम माणगाव कुडाळ यांना यंदाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले. यावेळी निवड समितीचे अध्यक्ष SR Mangle, संस्थापक YP Naik, अध्यक्ष जावेद शेख, कार्याध्यक्ष निलेश पारकर, सहसचिव विनायक गावस, मंडळाचे सदस्य भरत गावडे, SP Kulkarni, PV Bagul, Sunil Nevgi, Reshma Bhaidkar, Shraddha Sawant, Vaibhav Kenkre, Nagesh Kadam, Pradeep Sawant, VT Devan, SG Salgaonkar आदी उपस्थित होते. या पुरस्काराचं स्वरूप मानाचा फेटा, शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, मानपत्र असून हे पुरस्कार SR Mangle, RV Narkar, Reshma Rajan Bhaidkar, Swapnesh Parab, VT Devan यांनी पुरस्कृत केले. लवकरच पुरस्कार प्राप्त मान्यवरांना मंडळातर्फे गौरविण्यात येणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.